उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया, प्रहार करूया मराठीचा.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.
नमस्कार, मी हेमंत ढोमे. आत्ताच 1 मे रोजी मी क्रांतिज्योती विद्यालय मराठी माध्यम नावाचा चित्रपट, मराठी चित्रपट अनाऊन्स केला. आणि तो चित्रपट अनाऊन्स करण्याच्या मागची प्रमुख कारणं अशी होती की आजूबाजूला ज्या काही नकारात्मक बातम्या येत आहेत की मराठी शाळा बंद पडत आहेत, मराठी शाळांची पटसंख्या कमी होती आहे, यावर आपण काहीतरी करावं असं वाटलं. आणि ते करावंसं वाटलं कारण माझं स्वतःचं शिक्षण हे मराठी माध्यमातलं आहे. पहिली ते चौथी तर मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहे आणि त्याच्यानंतर मग मराठी माध्यमातल्या शाळांमधनंच माझं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर मी 11वी ते पुढे ग्रॅज्युएशन BSc zoology केलं, जे मी आबासाहेब गरवारे महाविद्यालय पुण्यातनं केलं. आणि त्याच्यानंतर माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की पोस्ट ग्रॅज्युएशनसुद्धा तू केलं पाहिजेस. मग काय करावं, कुठल्या विषयात करावं, म्हणून एखादा वेगळा विषय, एखादं वेगळं स्किल आपल्याला डेव्हलप करता येईल का आपल्यामधलं, म्हणून MSc in wildlife conservation and international trade या विषयात मी MSc केलं. आता इंटरनॅशनल ट्रेड म्हणजे काय असे बरेच जण प्रश्न विचारतात. तर म्हणजे आत्ता जे भारतात चित्ते आले, तर हे जे ट्रेडिंग होतं देशातलं, एका देशामधनं दुसऱ्या देशात जे प्राणी जातात तर त्याचं एक सर्टिफिकेशन लागतं की तिथलं वातावरण सस्टेनेबल आहे का, ते प्राणी तिथे जगू शकतात का, त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर तिथे आहे का, वातावरण, मग आरोग्य, बऱ्याच गोष्टी असतात. याचं सर्टिफिकेशन करणारी एक संस्था आहे ज्याचं नाव सायटिस, आणि हे जिनिव्हा स्वित्झर्लंडमध्ये ही संस्था काम करते आणि त्याच्या आता ब्रांचेस बऱ्याच ठिकाणी आहेत. सो या संस्थेसाठी नवीन माणसं तयार व्हावीत, लोकांमध्ये हे स्किल तयार व्हावं म्हणून हा कोर्स केंट युनिव्हर्सिटीमध्ये होता. आता मी जेव्हा हे शिकायला गेलो तेव्हा अर्थातच शिक्षक इंग्रज, त्यांचा बोलण्याचा स्पीड, त्यांचे शब्दोच्चार हे सगळं वेगळं होतं आणि मी जे काही इंग्रजी शिकलो ते वेगळं होतं. आणि पहिले काही दिवस खरोखर असं वाटलं की हे आपल्याला समजेल ना, उमजेल ना, आपण हे शिकू शकू ना. आणि हळूहळू हळू माझ्या असं लक्षात आलं की माझ्यासोबत जे विद्यार्थी आहेत, आपल्याला कॉम्प्लेक्स असतो. मला असं वाटतं की मराठी माणूस हा बऱ्यापैकी न्यूनगंड या एका शब्दामध्ये अडकलेला माणूस आहे. खरं तर प्रचंड पोटेन्शियल असलेला मराठी माणूस आहे, ज्याला प्रचंड छान संस्कृती आहे, परंपरा आहे, पण तो कुठे ना कुठे अडकतो अशा विचारांमध्ये. आणि मला असं वाटलं की आपल्याला हे नाही जमणार आहे. परंतु माझ्यासोबत फिलिपिन्स, त्यानंतर नामिबिया आणि अशा देशातनं आलेले सुद्धा विद्यार्थी होते ज्यांनाही इंग्रजी येत नव्हतं. यातले तर खूप गमतीशीर मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. टांझानियाचा एक फॉरेस्ट रेंजर होता ज्याचं वय 50 होतं. त्याला गव्हर्नमेंटनी ह्या कोर्सला पाठवलेलं होतं आणि तो तिथे शिकायला होता. त्यांनाही इंग्रजी येत नव्हतं. आता माझे तर ते बॅचमेटच होते. सो माझ्या असं लक्षात आलं की इथं इंग्रजी हा मुद्दा नाही आहे, इथं शिक्षण हा मुद्दा आहे. सो शिक्षण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही वाचून, पुन्हा पुन्हा लिहून ते छान पद्धतीने शिकू शकता. मी आभार मानीन माझ्या पहिले ते दहावी मधल्या सर्व शिक्षकांचे की ज्यांनी मला रुची घेऊन शिकणं हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि कळकळीचा विषय आहे की तुम्हाला तुम्ही जे शिकताय त्याच्याविषयीची आवड निर्माण झाली पाहिजे. ती आवड निर्माण करून शिकणं हे मला त्यांनी शिकवलं आणि त्यामुळे मग पर्यायाने मला हा कोर्स सोपा झाला. सो कमिंग बॅक टू आपला विषय, आता हे बोलताना मी इंग्रजीचा वापर करतो यावरूनच लक्षात घ्या की जिल्हा परिषद शाळेतला एक विद्यार्थी या पद्धतीने इंग्रजी बोलूच शकतो. कारण शेवटी वाचन आहे, बघणं आहे, तुम्ही स्वतःचे स्किल्स डेव्हलप करणं आहे. आता मला चित्रकला येते तर मी ते स्किल डेव्हलप करतो म्हणून मी चित्र काढू लागतो. मला लिहिता येतं तर त्यासाठी सुद्धा मला स्किल डेव्हलप करावं लागतं. सो आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जाऊन काम करण्यासाठी आपलं स्किल डेव्हलप करावं लागतं. त्याच्यातलं एक स्किल म्हणजे इंग्रजी बोलणे. तर मला असं वाटतं की इंग्रजी बोलणे हे एक स्किल आहे फक्त, त्याचं एवढं अवडंबर आणि त्याचं एवढं हे करण्याची गरज नाही आहे. आणि आपल्याला ते येत नसेल तरीही चालेल. म्हणजे हा मुद्दा असू शकतो की मला बाबा इंग्रजी बोलता येत नाही, हरकत नाही. इंग्रजी न बोलता येणारे अनेक मोठे साहित्यिक, अनेक मोठे कलाकार, अनेक मोठे चित्रकार, अनेक मोठे लोकसंगीतातले गायक, वादक होऊन गेलेले आहेत. ही उदाहरणं आपल्यासमोर आहेत. सो मला असं वाटतं की याकडे अतिशय सकारात्मक नजरेने बघितलं पाहिजे. मराठी शाळा हा फार मोठा विषय आहे, तो काही एका अशा पद्धतीच्या मुलाखतीतनं संपणारा नाही आहे. पण मला असं वाटतं की मराठीबद्दलचं प्रेम, मराठी संस्कृतीबद्दलचं प्रेम हे जपणं आपली खूप मोठी जबाबदारी आहे. कारण आपल्या नंतरच्या पिढ्यांना गुढी का उभारली जाते, वसुबारस म्हणजे काय, मकर संक्रांत का असते, असे सण, आपल्या परंपरा, आपला इतिहास याबद्दल जर रुचीच राहिली नाही तर मग ही मराठी संस्कृती, मराठी परंपरा कुठं जाईल हे आपल्याला माहिती नाही. मला असं वाटतं की या कठीण काळामध्ये माझ्यासारखंच तुम्हीसुद्धा जे जे मराठी माध्यमातनं पुढे आलेले आहेत त्यांनी आत्ता पुढं येऊन सांगण्याची गरज आहे की मी मराठी माध्यमातनं शिकलो आहे आणि माझं कुठेही काही बिघडलेलं नाही, रादर माझं जास्त चांगलंच झालं आहे. म्हणजे मी 11वीत असताना मला असं एक दोनदा वाटलं की आपल्या आईबाबांनी आपल्याला इंग्रजी माध्यमात का नाही टाकलं गड्या, कारण 11वीत शिक्षण एकदम इंग्रजीत झालं. आणि हा काही काळच प्रश्न माझ्या मनात राहिला. आणि मग नंतर नंतर जशी मला या क्षेत्राची ओढ लागली आणि मग मी लिहू लागलो, दिग्दर्शन करू लागलो, अभिनय करू लागलो आणि मी देवाचे आभार मानले, माझ्या आईबाबांचे आभार मानले की नशीब त्यांनी मला मराठी माध्यमात शिकवलं, कारण माझी भाषा, माझं साहित्य, माझी परंपरा याविषयी माझी रुची आणि प्रेम आणि कनेक्शन हे जास्त दृढ होतं इतरांपेक्षा आणि त्यामुळे मला त्याचा वापर करता आला माझ्या सिनेमांमध्ये. आज मी जे काही चित्रपट करतो, आत्ताच नुकताच केलेला मी फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट, तर माझ्या गावी असलेल्या रूढी परंपरा, माझ्या गावी असलेल्या चालीरीती, माझ्या गावची भाषा याचा मी अगदी अभिमानाने वापर केला. सो आपण जिथनं येतो, आपण ज्या भाषेत वाढलो, आपण ज्या भाषेत जन्मलो त्याचा अभिमान हवा, त्याची लाज असता कामा नये. आणि कुठंतरी हे प्रमाण जास्त बघायला मिळतंय. परंतु मला असं वाटतं की चित्र बदलणार आहे. माझ्यासारखे आणखीन काही लोक जर पुढे आले आणि त्यांनी जनजागृती हातात घेतली. आता याच्यात आपण सरकार, सिस्टीम ह्या सगळ्याविषयी नंतर बोलू, पण जेव्हा जेव्हा यापूर्वीसुद्धा क्रांती घडलेली आहे किंवा बदल घडलेला आहे तो माझ्यासारख्या सामान्य माणसांनी पुढे आल्यामुळे घडलेला आहे. सो मला असं वाटतं की जोवर सामान्य माणूस पेटून पुढं येत नाही, पेटून आपल्या मराठीचा झेंडा उंचावत नाही आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना हे सांगत नाही की किती जबाबदारीचं आणि किती महत्त्वाचं आहे हे, तोवर हे चित्र बदलणार नाही. मी नशीबवान आहे, मी म्हणलं तसं की मला असे शिक्षक मिळाले की ज्यांनी शिक्षणाबद्दलची गोडी निर्माण केली आणि ती अशी नव्हती की तुला किती गुण पडतायत किंवा पेपरमध्ये तुला किती मार्क्स मिळतायत, तुला काय येतंय, तुला काय आवडतंय हे जाणून ओळखून त्याच्यामधलं स्किल डेव्हलप करण्याचा प्रयत्न माझ्या शिक्षकांनी केला. तर मला असं वाटतं की आजकाल शिक्षण संस्थांनी, त्यातल्या शिक्षकांनी हे ओळखणं गरजेचं आहे की त्या विद्यार्थ्याला नेमकं काय घडायचं आहे. एखादा विद्यार्थी असंही म्हणू शकतो की मला पायलट व्हायचं आहे, तर मग त्याला पायलट व्हायचं आहे तर मग त्याला आपण ते सगळं पुरवू शकू का की जे पायलट बनायला त्याला कामाला किंवा उपयोगाला येईल, आणि मग एका टप्प्यावर त्याला हे कळेल की आपल्याला पायलट बनायचं आहे का नाही बनायचं आहे, म्हणजे खरंच आपली ही आवड आहे का नाही. तर मला असं वाटतं की शिक्षण संस्थेची, शिक्षकांची अत्यंत मोठी जबाबदारी आहे ही. आजकाल आपण बघतो की म्हणजे चांगले शिक्षक राहिलेत की नाही हाही खूप मोठा प्रश्न आहे आत्ता.
नोकरी करणारा शिक्षक आणि विद्यार्थ्यांना खरंच शिकवणारा शिक्षक हा खूप मोठा फरक आहे, ही खूप मोठी तफावत आहे. आणि आत्ता आपण असंही बघतो की माझ्या लाडक्या शिक्षकांना, म्हणजे मी दोष फक्त शिक्षकांना देत नाही आहे, माझ्या लाडक्या शिक्षकांना इतरही अनेक जबाबदाऱ्या सरकारी यंत्रणांथ्रू पार पाडाव्या लागतात. म्हणजे बरीच कामं त्यांना विद्यार्थ्यांना शिकवण्याच्या पलीकडची करावी लागतात. तर मला पुन्हा एकदा यात सरकारचा रोल फार मोठा आहे. सरकारने याबद्दल एक सकारात्मक वातावरण तयार करणं गरजेचं आहे. शिक्षकांना तो कॉन्फिडन्स देणं गरजेचं आहे आणि शिक्षकांनी आणि पालकांनी मिळून एकमेकांसोबत आपल्या पाल्यांवरती किंवा विद्यार्थ्यांवरती काम करणंही अत्यंत गरजेचं आहे. यासाठी खूप मोजक्या शिक्षण संस्था काम करतायत आणि या शिक्षण संस्था जेव्हा आपलं हे काम अजून व्यापक करतील, अजून मोठं करतील, जबाबदारी घेऊन करतील, तेव्हा मला वाटतं हे चित्र बदलायला अजून सुरुवात होईल. सो मी आशावादी आहे प्रचंड. काही संस्था, काही शिक्षक आजही टिकून आहेत जे विद्यार्थ्यांचं भवितव्य घडण्यासाठी अत्यंत कमिटेड आहेत. मी माझ्यापासून सुरुवात केलेली आहे, माझ्यासोबत इतरही अनेक मंडळी आहेत ज्यांनी याचा जागर हातात घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की हा आत्ता ही काळाची गरज आहे. आपण सगळ्यांनी मिळून मराठी माध्यमाविषयी चं प्रेम बद्दलचा अभिमान वाढवायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये मराठी ही जी अभिजात भाषा आता अभिजात दर्जा दिलेला आहे, तिथं शाळा अभिजात राहिली आहे का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर मला असं वाटतं की ती शाळा अभिजात करायची असेल तर आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांना मराठीमधनंच शिकवलं पाहिजे.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या.